ईश्वर के साथ कैसे जुड़ जाते हैं, ये बात बताई है। तो जीवन में हमें श्रद्धा की अत्यंत आवश्यकता है। जब तक श्रद्धा नहीं होगी तो हम अपने गंतव्य तक पहुंच नहीं सकते। और श्रद्धा के लिए हमें ड्राइवर के ऊपर विश्वास करना पड़ता है, उसी प्रकार हमें आत्मा पर विश्वास करना पड़ता है। आत्मा जो है कुशल होना चाहिए, इसी को गीता में कहा है और कठोपनिषद की तृतीय वल्ली में भी कहा है, आत्मानम रथिनम विद्धि। आत्मा को रथी समझ लीजिए, सारथी समझ लीजिए और उसके ऊपर अपना संयम रखिए। श्रद्धा जब तक नहीं होगी, उस सारथी के ऊपर जब तक हमारा विश्वास नहीं होगा, तब तक वो संयम से चलेगा नहीं, एकाग्रता से अपने लक्ष्य को प्राप्त नहीं कर पाएगा। इसलिए मैं श्रद्धा के ऊपर एक छोटी सी बात बताता हूं आपको। अकाल पड़ा था, सब लोग अपने अपने मंदिरों में जाकर के भगवान को जल अर्पण कर रहे थे, जल चढ़ा रहे थे। रोज लोग जा रहे थे। एक दिन एक बूढ़े व्यक्ति के साथ उसके बच्चे ने कहा, पिताजी आज मैं भी मंदिर आऊंगा। बोले तुझे पता है मंदिर क्यों जाते हैं? बोले मुझे पता है, भगवान से प्रार्थना करने जाते हैं। बोले अरे बारिश नहीं आ रही है और हम भगवान को प्रार्थना करेंगे और प्रार्थना करेंगे तो भगवान बारिश देंगे। तो उसने कहा कि आज मैं भी प्रार्थना करने के लिए चलूंगा। उसने कहा कि तुझे प्रार्थना कहाँ आती है, तू क्या करेगा वहां जाके? उसने कहा कि मैं भी प्रार्थना करूंगा, मैं प्रार्थना करूंगा भगवान से और बारिश आएगी, बारिश आएगी और सब जगह पानी पानी हो जाएगा, फसल बोई जाएगी, फसल खाएंगे, जीवित रहेंगे। उसने सोचा कि ठीक है, जिद कर रहा है, तो उसने कहा चलो मेरे साथ। तो बच्चा जब चल पड़ा पिताजी के साथ तो उसने छाता ले लिया। अरे मेरे मूर्ख, छाता लेके क्या करेगा? बोले जब हम भगवान को प्रार्थना करेंगे तो बारिश आएगी, बारिश आएगी तो भीग जाएंगे हम, घर कैसे आएंगे, तो छाता होना चाहिए। उसने कहा कि ऐसे तो सब लोग जा रहे हैं, कोई छाता लेके जा रहा है क्या? बोले उनका भगवान पे विश्वास कहाँ है? अरे भगवान को श्रद्धा पूर्वक जब हम अर्पण करेंगे जल तो भगवान बारिश देगा। अब बारिश देगा तो बारिश से बचने के लिए छाता होना चाहिए। मैं छाता लेके चलूंगा। वो छाता लेके पिताजी के साथ जाता है। पुजारी दरवाजे में देखता है कि एक छाता लेके आया है। बोला कहाँ रखूं छाता? उसने कहा भाई छाता की क्या जरूरत है यहाँ पे, यहाँ तो जल की जरूरत है, भगवान को जल चढ़ाया जाएगा। उसने कहा भाई मैं यदि श्रद्धा पूर्वक जल चढ़ाऊंगा तो बारिश आएगी, बारिश आएगी तो हम घर कैसे जाएंगे, इसलिए छाता होना बहुत जरूरी है। तो वो हंसने लगे लोग कि कैसा बच्चा है, अरे हम रोज आ रहे हैं, कई महीनों से आ रहे हैं, कई दिनों से आ रहे हैं, अब तक बारिश नहीं हुई। बोले तुम्हारी श्रद्धा ही नहीं। तो श्रद्धा बहुत जरूरी है। श्रद्धा हो, श्रद्धावान लभते ज्ञानम। श्रद्धा से हमें ज्ञान प्राप्त होगा और ज्ञान से हम ईश्वर की खोज करेंगे और श्रद्धा से ईश्वर तक पहुंचेंगे। बोले Krishna भगवान।
यानंतर आदरणीय परमपूजनीय परमादरणीय आचार्य शोधिकर बाबाजी बदनापूर बाबांना विनंती आहे की बाबांनी आम्हाला प्रबोधित करावं. अगदी थोड्या शब्दामध्ये खऱ्या अर्थानं आपण आपले मंतव्य या ठिकाणी व्यक्त करायचे आहे. बाबांचा आणि बाबांच्या विचाराचा आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. आदरणीय आचार्य प्रवर संत श्री शौलीकर बाबाजी.
चिरे चारुतरु प्रशोभित वने मांसातिभारं वहन् वाचा शंबली शंबलीति वितरं पीयूषवर्षन् प्रभु निःशेषं शमयन्नरल्कनृपते तापत्रयं लीलया तं दत्तं प्रणमे समस्तविदुषा विषमुनानां निधिं. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की. महंत श्री विश्वनाथ व्यास लासूरकर या पिढीतील हा संपन्न होत असलेला प्रसाद बांधणी अभिषेक महोत्सव, श्री चक्रपाणी अवतार दिन महोत्सव, श्रीकृष्ण मंदिर रौप्य महोत्सव या संपूर्ण एकत्रित कार्यक्रमाच्या अनुषंगाने ही संपन्न होत असलेली धर्मसभा, या धर्मसभेचे सभाध्यक्ष उपाध्य कुलाचार्य आदरणीय परमपूजनीय महंत श्री बिडकर बाबा रणाईचे, कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष पारिमंडल्य कुलाचार्य माझे ज्येष्ठ गुरुबंधू आचार्य प्रवर परमादरणीय परमश्रद्धेय श्री लासूरकर बाबा जळगाव तथा श्री क्षेत्र जाळीचा देव, व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व श्रद्धेय आचार्यगण, श्रद्धेय संत महंत, वासनिक बंधू आणि भगिनीनो तथा या कार्यक्रमाचे आयोजक म्हणजे परमस्नेही आदरणीय महंत श्री विश्वनाथ बाबा लासूरकर, उपाख्य महंत श्री मुखेडकर बाबा लासूरकर mahanubhav, ज्यांच्या अत्यंत आस्थापूर्वक तळमळीने मिळालेल्या आमंत्रणा पूर्ववक्त्यांनी प्रसाद बांधणीच्या अनुरोधानं आपले चिंतनशील विचार या ठिकाणी व्यक्त केले. प्रसाद बांधणी सातत्यानं नेहमी कुठल्या न कुठल्या कुलांतर्गत कुठल्या न कुठल्या महंतीच्या संदर्भाने तो होत असतो, तो आपल्यासाठी नवा नाही. घातली तर हा अभिषेक किंवा अशा प्रकारची प्रसाद बांधणी पूर्वीपासून कशी होत आलेली आहे, त्याची चिकित्सा आणि त्याच्याविषयीची दक्षता, त्यातली सतर्कता आणि त्याचं पावित्र्य जोपासल्या गेलं पाहिजे याविषयी आम्हाला पुन्हा एकदा त्याचं स्मरण घडवून देण्याकरता अन्वय स्थळातला आलेला हा संदर्भ फार मौलिक वाटतो. कारंजेकर कुळातले आयाबास अर्थात महंत श्री महालक्ष्मी हे उत्तम प्रकारचे प्रसाद बांधणीकार म्हणून आता ही गोष्ट नाही म्हणलं तरी साधारणपणे पंधराव्या शतकाचा उत्तरार्ध असेल, सोळाव्या शतकाचा पूर्वार्ध असू शकतो. ते एक उत्तम प्रकारचे प्रसाद बांधणीकार आहे. काही काळ ते वनवले कोयाबासाच्या सान्निध्यात राहिलेले आहे. अन्वयस्थळ अन्वयस्थळकार ही टिपणं देत असताना त्यामध्ये जे काही बारकावे निर्देशित करतात ते सुद्धा आमच्यासाठी आज तितकेच मार्गदर्शक आहे. प्रसंग लक्षात घेऊन चालणार नाही, प्रसंगातले बारकावे लक्षात घेतल्यानंतर ते अधिकपणे आपलं जीवन आपला हा सन्मार्ग नक्कीच सुकर होण्यासाठी कुठेतरी आपल्याला एक तो आधारभूत वाटतो, संदर्भशील वाटतो. तिथे असं म्हटलेलं आहे, हे महालक्ष्मी आयाबास जेव्हा वनवले कोयाबासाच्या सन्निधानात राहतात तर ते उत्तम गुणे सर्व प्रकारे वनवले कोयाबासाची खावल मनोवृत्ती सांभाळून राहती. आश्रम व्यवस्थेमध्ये अधिकरणाच्या सन्निधानात राहत असताना कसं राहावं याचा हा वस्तुपाठ. त्या अधिकरणाच्या सन्निधानात राहत असताना त्याचा मनोधर्म आणि त्याची खावल या दोन गोष्टी सांभाळण्याची जबाबदारी कुणाची? ती सन्निधानस्थ राहणाऱ्या प्रत्येक साधकाची. आणि इथे हे कोया आयावास महालक्ष्मी त्यांना संतुष्ट करतात, त्या विनम्रतेने ते राहिल्यामुळं ते प्रसन्न होतात आणि मग त्यांना असं वाटून जातं हे बिडकर महानुभावांच्या उपयोगी जाते. म्हणजे कारंजेकर कुळ हे बिडकरांच्या विषयी सातत्यानं सौजन्यशील कसं राहिलेलं आहे थोडंसं अन्वयस्थळात गेल्यानंतर हे लक्षात येतं आणि त्याचाच तो आदर्श आम्ही आज गिरवत चाललेलो आहोत. खूप आनंद वाटतो या गोष्टीचा. चांगल्या चांगल्या गोष्टीची आणि इतिहासाची नक्कीच पुनरावृत्ती झाली पाहिजे याही मताचा मी आहे. तर मग हे वनवले कोयाबास त्या महानुभावांकडे घेऊन आले आणि सांगितलं, हे कुशल बांधणी का यथा वस्त्राची ओळख जाणती, त्यांना ज्ञान आहे, वस्त्राची बऱ्यापैकी चांगली जाणीव आहे आणि उत्तम कुशल असे बांधणीकार ते आपले उपयोगी जावे ऐसा सौरसू घातला. त्यांनी आग्रह धरला आणि त्यासाठी मी तुम्हाला हे त्यांच्या सन्निधानामध्ये आणून दिलेलं आहे. म्हणजे आमच्या वर्धनस्थ बाबांच्या पुढील प्रसाद बांधणीची पीडा चिंता मिटवलेली आहे. प्रसाद बांधणीकार कारंजेकर बाबाकडूनच आणून घ्यायची, पुढची करायची. असा कुशल प्रशासक त्यांनी आणून दिला, ते तिथं राहिले. आता पहा, या प्रसाद बांधणीकरांचं बांधणी करत असतानाच आज जे आमचं चित्र आहे आमच्या डोळ्यासमोर, त्याविषयीची काळजी, त्याची चिंता, त्या संदर्भात आलेली अविश्वसनीयता आजची नाही मंडळी, आजची नाही. कदाचित असेल. मग महानुभावांनी बांधणी सुरू केली. महानुभावी वस्त्रप्रसादाच्या दोन पुड्यामधून कहुना नकळत संबंधरहित अन्य दोन पुड्या घातल्या आणि त्या आयावासाच्या हाती देऊन त्यांना सांगितलं, हे विशेष गादीवरी मांडा, हे गादीवर ठेवा, त्या प्रसादाची जी गादी केली असते ना त्याच्यावरती ठेवा. त्यांनी हो वा म्हणूनही घेतले. त्यांनी ते घेतलं, लक्ष घालूनही बघितलं, ते अन्य दिसत. असा कुशल बांधणीकार असायला पाहिजे. त्यांनी सांगितलं हे अन्य आहे. आता mahanubhav संप्रदायामध्ये शिबीचा उपयोग मी कुठं ऐकला नाही. अपवाद ह्या अन्वयस्थळातला घटना प्रसंग आहे. mahanubhav म्हणती, गाढवा ते संबंधाचे आहेत, तुला काय माहित आहे, ते नमस्करणी आहे. त्यांनी सांगितलं हे अन्य वस्त्र तर अन्य आहेतच आहेत, परंतु कळापाचा विशेष तोही महानुभावांच्या हृदयीचा केस. त्यांनी आपल्या छातीवरचा केस सोबत दिलेला होता की याला कलाप ओळखण्याचं चातुष्ट आहे की नाही ते बघण्यासाठी. त्यांनी सांगितलं हा त्यांच्या हृदयाचा केस आहे, हे सुद्धा नाही. पुन्हा महंत चिडले, ऐश्वर्य त्राटले, अधिकरण आहे, डोळे मोठे केले, लालबुंद झाले. आपल्याला वाटतं आता कुठंच धनी नाही जागा नाही, गपचूप ऐकावं. आयाबास तशापैकीचे नव्हते. विनम्रतेने नकार दिला. त्यांनी सांगितलं, गाढवा तुझं काही कळती, तुला काय कळतं यातलं, जे मला समजतं ते मी म्हणतो ना ते घाल, ते ठेव तिथं. त्यांनी विनम्रतेने नकार दिला. आपणच आपल्या हाती घाला. असं जर आहे ना, माझं अंतर्मन मला साक्षी देत नाही तर हा प्रसाद तो आहे, हा कळाप तो आहे, हा मुळीच नाही. मग असं जर असेल तर तुम्हीच घाला. संतोषणी तोखले आणि परीक्षेचा निर्वाह झाला, परीक्षेला उत्तीर्ण झाले. बंधूंनो, ही बांधणी करण्याची काळजी. मग आता ती प्रत्येक गोष्टीतली आहे. आता परत ती पुनरुक्ती मी करणार नाही. जे सांगायचं होतं ते आधीच सांगितलं गेलं. सर्वथैव दृष्टीनं ही बांधणी होणं अत्यंत गरजेचं आहे. ती समाजाची असेल, पंथाची असेल, धर्माची असेल, शास्त्राची असेल. आज दुर्दैवश बरंच काही घडतंय आणि या विषयावर आमची अधिकरण मंडळी फारसं कधीच बोलणार नाही, जाणीवपूर्वक टाळणार. आणि यातून घडतंय काय आहे, त्या चुकीच्या होणाऱ्या गोष्टीचं समर्थन. बघा तुम्ही, प्रसादवत असणाऱ्या गोष्टी परंपरेने प्रत्येक गोष्ट ही आमच्या अन्वयस्थळ वृद्धाचार कारणी नोंदवलेली आहे. दाढेचे विशेष किती असायला पाहिजे, वजरीचे किती असायला पाहिजे, पानपुडा कधी स्वामींच्या काळात होता, आहेत या गोष्टी, याच्यावर प्राधान्याने चर्चा, चिंतन मुळीच नाही. आणि हे दुःख आहे. आज नाही यांची पिढी निघून जाईल, आपण सगळे निघून जाऊ, भविष्य यांचं आहे. उद्या खरी डाळ ओळखू येणार नाही, खरा प्रसाद ओळखू येणार नाही. म्हणून सर्व साधारणपणे निर्भेळता ही अत्यंत महत्त्वाची आहे. भेसळयुक्त कुठंच नका. व्हॉट्सअपवरती सातत्याने येतं, कॉफी घेऊ नका. कॉफी घेणारे फार कॉफी घ्यायची, आता कॉफी घेणं सोडलं, त्यांना समजलं काय त्याच्यात कॉक्रोच, झुरळ. बघा ते कसं सतर्क करताय, आम्ही सतर्क नाही करत. जी गोष्ट आमच्या जीवनाशी बांधील आहे, जी गोष्ट आमच्या तत्वाशी बांधील आहे, तुम्हा आम्हाला कुठेतरी या गोष्टीची सतर्कता आली पाहिजे. जरूर करा. ज्या गोष्टी निर्भेळ.